जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar.
या शहरामध्ये वास्तव्यास आहे. सुशिक्षित तरुणांना गंडा घालण्याचं काम या तांबट नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे आणि ही व्यक्ती रेल्वेमध्ये नोकरीला लावून अनेक जणांकडून 25 ते 30 लाख रुपये उकळलेले आहेत. तर यापूर्वी जी काही पीडित व्यक्ती आमच्याकडे आली होती, त्या पीडित व्यक्तीने जे काही मनोज लोहिया आपल्या या शहराचे पोलीस आयुक्त साहेब असताना त्यांनी अर्ज केला होता. त्यानंतरही मनोज लोहिया साहेब आपल्याकडे यांची या ठिकाणी निवृत्ती म्हणजे निवृत्त झाले आणि त्यानंतर आपले संदीप पाटील साहेब हे प्रभारी म्हणून आपल्याकडे पोलीस आयुक्त आले होते. त्यांनी सरळ आदेश दिले होते की यामध्ये तांबट व्यक्तीच्या नावावर गुन्हा दाखल करावा. पण त्यानंतर इथल्या असणाऱ्या पोलीस इन्स्पेक्टर येरमे असतील किंवा DCP Navneet Khot साहेब असेल, यांनी नजरअंदाज करून आरोपीला पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि जी पीडित महिला होती तिचे सगळे पुरावे असताना सुद्धा गुन्हा दाखल होत नाही, म्हणून त्या अनुषंगाने नवीन जे पोलीस कमिशनर पवार साहेब जे आलेले आहेत, तर या पवार साहेबांना आम्ही नुकतंच त्या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे आणि पवार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की सोमवारपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थिती या तांबट नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून, असा आम्हाला त्यांनी या निवेदनाद्वारे शब्द दिलेला आहे. आणि तांबट जी व्यक्ती आहे तर महाराष्ट्रामध्ये अनेक जणांकडून त्यांनी असे पैसे उकळलेले आहेत आणि याला काही राजकारणी लोकही सुद्धा पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी करत असताना, तर अशा ह्या भ्रष्ट आणि म्होरक्या आणि अशा या फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला जोपर्यंत आपण धडा शिकवणार नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचे कार्यकर्ते शांत बसणार नाही. आणि मी पोलीस आयुक्त साहेबांना या ठिकाणी पवार साहेबांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर या व्यक्तीला गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्त कार्यालयावर मोठ्या प्रमाणात आम्ही निदर्शने करणार आहोत, याची सर्व यांनी नोंद घ्यावी.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में.